मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या अगोदर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, बाजारात मोठी घसरण होणार अशी एक बातमी आहे. त्या बातमीवर आधारित मी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्याच्यामध्ये जे कारण सांगितलेलं आहे त्यांनी की PE जास्त आहे निफ्टीचा आणि मार्केट ओव्हरव्हॅल्यूड आहे आणि त्यामुळे मोठी घसरण होऊ शकते. तर होऊ शकेल की नाही याची सविस्तर चर्चा मी तिथं केलेली आहे. बाजार जर पाडायचा असेल ह्या लोकांना तर अशी बातमी द्यावीच लागेल. बाजार का पडत नाही याची चर्चा आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये मागं केलेली आहे. बाजार का पडत नाही? कारण आपण सर्वसामान्य गुंतवणूकदार जे आहोत ते बाजाराला पडू देत नाहीत. एवढे आपले लोक बाजारामध्ये सध्या गुंतवणूक करत आहेत म्हणून बाजार पडत नाही. आता ह्या लोकांना जर खरेदी करायचं असेल तर वरच्या व्हॅल्युएशनवर खरेदी करण्यापेक्षा जर थोडा बाजार करेक्ट करून बाजार पाडून जर त्यांना खरेदी करायला मिळालं तर हे लावतात करोडो रुपये. त्यामुळं थोडा जरी बाजार करेक्ट झाला, थोडेही शेअर जर कमी झाले तर यांना करोडोचा फायदा होऊ शकतो. आणि यांना पैसा लावायचा आहे म्हणले तर हे पैसे जेव्हा लावतील आणि आपणही पैसा लावू तर बाजार खूप वर जाईल आणि वरच्या व्हॅल्युएशनवर त्यांना खरेदी करावी लागेल. म्हणून त्यांना एकच माहीत आहे, बाजार जर पाडायचा असेल तर जे बाजार पडू देत नाहीत सर्वसामान्य गुंतवणूकदार त्यांना हुसकून लावा. आणि त्यांना हुसकून लावायचं असेल तर इथून मोठी घसरण होणार आहे अशी भीती दाखवा, असं होऊ शकतंय. म्हणून ह्यांनी जर गुंतवणूक कमी केली किंवा थांबवली तर त्यांना गुंतवणूक करायला मग सोपी जाईल, बाजार जर करेक्ट झाला तर. असं होऊ शकतंय असा माझा अंदाज आहे. तुम्ही तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटवर सांगू शकता. एकदा तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे सविस्तर त्याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन कंपनीची चर्चा करणार आहोत. एक प्रश्न पण आलेला आहे, इथं बघू शकता, राहुल पाटील सरांचा प्रश्न आहे आणि ते म्हणतात की एंजल वनवर एक व्हिडिओ बनवा. तर एंजल वन बघू. त्याबरोबर अजून एक प्रश्न आहे दीपक लाळगे सरांचा, TCS व इन्फोसिसवर व्हिडिओ बनवा. तर आपण ह्या दोघांचा प्रश्न घेणार आहोत. पहिलं TCS बघू, टाटा कन्सल्टन्सी. तर ही कंपनी 15,44,000 करोडची. मला सांगा, एवढं जर मार्केट कॅप असेल तर ही चालणार किती आणि आपल्याला पैसे बनवून देणार किती? मागं एक व्हिडिओमध्ये आपण विजय केडियाजीनं एका कंपनीमध्ये 450 कोटी रुपये लावलेले आहेत एका शेअरवर. हा शेअर 450 कोटीचा वर्षातून 10% जरी चालला तरीही 45 कोटी रुपये वर्षाला त्यांचं प्रॉफिट होतंय. 45 कोटी रुपये एवढी रक्कम ते लावत असतात. आपण लावणार 1500, त्याच्यामध्ये एवढी मोठी कंपनी जर अशी स्लो चालली तर आपला पैसा बनणार नाही. तर पुढे ह्या कंपनीनं पैसा किती बनवून दिला इथं बघू शकता. 10 वर्षाचा CAGR आहे 12%, 5 वर्षाचा 16%, 3 वर्षाचा 5% आणि चालू वर्षामध्ये 21%. तर ही कंपनी स्लो आहे. मी तुम्हाला कमेंटमध्ये तसं उत्तर पण दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये पैसे लावणं, एकतर आपल्याकडे पैसा कमी आहे आणि अशा स्लो कंपनीत पैसा लावणं म्हणजे आपला पैसा चुकीच्या ठिकाणी लावण्यासारखा आहे. प्रॉफिट आणि सेल्स ग्रोथही तुम्ही बघू शकता, ही सिंगल डिजिट आहे. तर ही कंपनी आपल्यासाठी तरी चांगली नाही.
त्याच्यानंतर इन्फोसिस. इन्फोसिस बघू शकता, 7,78,000 करोडचं मार्केट कॅप आहे. ही पण खूप मोठी कंपनी आहे आणि ह्या कंपनीतसुद्धा जर आपण पैसा लावला तर 10 वर्षात 15%, 5 वर्षात 19%, 3 वर्षात 4% व चालू वर्षात 31 टक्क्याचा CAGR आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला 10 वर्षात 10 पट पैसा बनवू शकत नाही, कारण 10 पट पैसा बनवायचा असेल तर स्टॉक प्राईस CAGR हा 26 किंवा त्याच्या पुढं असायला पाहिजे. म्हणजे गुंतवणूकदाराला 26 टक्क्याचा CAGR कमीत कमी कंपनीनं बनवून दिला तर 10 वर्षात पैसे 10 पट होतात. ह्या कंपनीचे प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथही चांगली नाही आणि ही कंपनी पैसा बनवून देणार नाही. म्हणून ह्या दोन्ही कंपनीची चर्चा आपण आपल्या व्हिडिओमध्ये करत नाहीत, म्हणून डिटेल काही सांगितलं नाही, फक्त त्यांची किती पैसा बनवून दिला एवढं दाखवलं आहे आणि मार्केट कॅप दाखवलेला आहे. पुढचा प्रश्न होता एंजल वनचा. एंजल वन बघू शकता, 2565वर कंपनी ही आज ट्रेड करत आहे आणि 1.33% ही वाढलेली आहे. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 23,000 करोडचं आहे आणि पी 19.3चा, म्हणजे पी स्वस्त आहे. ROC 38.7 आणि ROE 43.3 दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 28.8ची प्रॉफिट ग्रोथ, 35.6ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. कंपनीची EPS वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिड इन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिड इन पी 20.3चा आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपल्याला काही येणाऱ्या काही काळामध्ये आपला पैसा पटीमध्ये ही कंपनी बनवून देऊ शकते. सेल्स बघू शकता, 450 करोडचे सेल्स आहेत, 2015ला 4870 करोडपर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 47 करोडचं नेट प्रॉफिट 1197 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणून इथं बघा, सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ, TCS आणि इन्फोसिसची सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ सिंगल डिजिट किंवा 11, 12, 15च्या आसपास होती, तर हिची सेल्स आणि प्रॉफिट तुम्ही बघू शकता किती जास्त आहे. त्यामुळे इथं पैसा तसाच बनणार आहे. प्रॉफिट ग्रोथपेक्षा पैसा जास्त बनत असतो. इथं जर 70 आहे तर आपल्याला 70पेक्षा जास्त CAGR ही कंपनी 5 वर्षात बनवून द्यायला पाहिजे. इथं 55 आहे तर 55पेक्षा जास्त CAGR, इथं 29 आहे तर 29पेक्षा जास्त CAGR इथं बनवून द्यायला पाहिजे. म्हणजे ही कंपनी आपला पैसा 10 पटपेक्षा जास्त बनवू शकते येणाऱ्या 10 वर्षामध्ये. मग ही कंपनी चांगली आहे. रिझर्व बघू शकता, 2955 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 2541 करोडचं कर्ज आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 34.7, जवळपास 35 टक्क्याचं डिस्काउंट अजूनही आपल्याला वरून म्हणजे तिच्या टॉपपासून पाहायला मिळत आहे. कंपनी बघू शकता, हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झाला, तो सपोर्ट झाला. इथंच आपण बाईंग करायला पाहिजे होती, पण थोडीशी अजून वर आली. 2561वर कंपनी ट्रेड करत आहे, पण इथून कंपनी सरळ सरळ वर जाणार आहे. टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट जर पाहिलं तर 34 टक्क्याचं डिस्काउंट अजूनही आपल्याला मिळत आहे. चांगली कंपनी आहे, खरेदी करू शकता, पण कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही अभ्यास करून यावर विचार करा. काल एक कंपनी सांगितली होती क्लीन सायन्स, त्याच्याबद्दल बरंच काही सांगायचं राहिलं होतं, कारण कंपनी चांगली आहे, इथून पुढं वर जाण्याची जास्त शक्यता आहे. तीन गोष्टीमध्ये ही कंपनी काम करते.
परफॉर्मन्स केमिकल आहे, त्याच्यानंतर फार्मास्युटिकल आहे आणि FMCG, ह्या तीन गोष्टीवर ही कंपनी आपलं केमिकल पुरवत असते आणि त्या तिन्हीमध्ये ही नंबर 1 आहे जागतिक ह्याच्यामध्ये. परफॉर्मन्स केमिकलमध्ये, त्याच्यानंतर FMCGमध्ये आणि फार्मास्युटिकलमध्ये ही नंबर 1 कंपनी आहे जगामध्ये. त्याच्यानंतर जर पाहिलं तर काय काय बनवते इथं तुम्ही बघू शकता. जलशुद्धीकरण करणामध्ये हिचे केमिकल वापरले जातात, फार्मा आणि ॲग्रो इंटरमिडिएटमध्ये वापरल्या जातात, इथं ॲग्रोकेमिकलमध्ये आहे. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं तर FMCGमध्ये सनस्क्रीन UV ब्लॉकरमध्ये वापरले जाणारे जगातील जे केमिकल आहेत ते केमिकल कंपनी बनवते आणि नंबर 1वर बनवते. फार्मास्युटिकल जागतिक क्रमवारीत प्रथम क्रमांकावर उत्पादित आहे. तर ही नंबर 1ची कंपनी आहे. आणि ह्या कंपनीचं जर आपण इथं जर पाहिलं कुठून कुठून तिला हे मिळतंय, भारतामध्ये 36% आहे, चीनमध्ये 21% आहे, अमेरिकामध्ये 19%, युरोपमध्ये 14% आणि उर्वरित जगामध्ये 10% तिला काम आहे. त्याच्यानंतर ग्रीन केमिस्ट्रीमध्ये ही जगातली 1 नंबरची कंपनी आहे. इथं तुम्ही बघू शकता, सगळं मी वाचणार नाही, तुम्ही इथं व्हिडिओ थांबवून वाचू शकता. आणि ह्या कंपनीचं जर हे पाहिलं, इथं तुम्ही हे बघू शकता, हिचे ग्राहक कोण कोण आहे आणि कुठं कुठं ही आपलं उत्पादन वितरित करते. हे बघा, चीन, युरोप, USA, Korea, Taiwan आणि जपान, म्हणजे परदेशामध्ये ही उत्पादन पुरवते. तिचे ग्राहक जे आहेत बायर AG, Genex laboratory, त्याच्यानंतर इथं नाव आहे बघा न्यूट्रियड इंटरनॅशनल NV, SRF विनाती. म्हणजे जे SRF विनाती जे आपण केमिकल कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेतलेल्या आहेत त्या कंपन्या हिचे ग्राहक आहेत, म्हणून ही कंपनी नंबर 1 बनते. आणि ही कंपनीचं इथे चार्ट जर पाहिला तर चार्टवर सरळ सरळ दिसत आहे की इथून कंपनी वर जाणार आहे. खरं म्हणजे इथं बॉटमलाच आपण खरेदी करायला पाहिजे. वारंवार आपण व्हिडिओ बनवला होता 1300च्या आसपास आणि आता डिस्काउंट जर पाहिलं तरी 41%चं डिस्काउंट आहे. आजही कंपनी 2-2.5% वाढलेली आहे आणि इथून कंपनी वर जाईल अशी सरळ सरळ इथं चित्र आपल्याला ह्याच्यामध्ये दिसत आहेत. त्यामुळं अजूनही कोणी गुंतवणूक केली नसेल तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या दोन कंपन्या. ह्या दोन्ही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला चांगल्या वाटत असतील, भविष्यामध्ये ह्या कंपन्या पैसा बनवून देतात असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्वतः तुमचा निर्णय घ्यावा, कारण पैसा हा तुमचा लागणार आहे. त्यामुळं नफा किंवा तोटा हा तुम्हाला सहन करणं आहे. त्यामुळं स्वतःच्या बुद्धीवर घासून निर्णय घ्या आणि पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या वाटल्या तरच तुम्ही यामध्ये खरेदी करा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या व्हिडिओवर अभ्यास करून तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.